शेताला तार कुंपण करण्यासाठी नव्वद टक्के अनुदान. लाभार्थी शेतकऱ्यास प्राणी तसेच जंगली जनावरे यांच्यापासून होणारे नुकसान टाळण्यासाठी तार कुंपण अनुदान योजनेअंतर्गत दोन क्विंटल काटेरी तार तर तीस नग सिमेंट खांब घेण्यासाठी नव्वद टक्के अनुदान मिळणार. तार कुंपण अनुदान योजनेचा उद्देश वन प्राण्यापासून पिकांचे संरक्षण करणे, त्यांच्या पिकांचे नुकसान टाळणे, शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढावे. सदर योजनेमार्फत शेतकऱ्यांना नव्वद टक्के अनुदान देणे. तार कुंपण अनुदान योजनेसाठी पात्र लाभार्थी. सदर योजना महाराष्ट्र राज्यातील सर्व शेतकऱ्यांना लागू आहे. तार कुंपण अनुदान योजनेअंतर्गत देण्यात येणारा लाभ: एक ते दोन हेक्टर क्षेत्र असल्यास लाभार्थी शेतकऱ्याला दोन क्विंटल काटेरी तार तर तीस नग सिमेंट खांब घेण्यासाठी नव्वद टक्के अनुदान. तार कुंपण अनुदान योजनेसाठी नियम व अटी. लाभार्थी शेतकऱ्याची सदरची शेत जमीन अतिक्रमण नसावी. सदरचे क्षेत्र वन प्राणी नैसर्गिक अधिवासात नसावे. शासनाने नव्वद टक्के अनुदान दिल्यानंतर उर्वरित दहा टक्के रक्कम शेतकऱ्यांना द्यावी लागेल. तार कुंपण अनुदान योजनेसाठी लागणारे कागदपत्रे: सदर क्षेत्राचा सात बारा उतारा तसेच आठ उतारा, लाभार्थी शेतकऱ्याचे आधार कार्ड, लाभार्थी शेतकऱ्याचे जात प्रमाणपत्र, एकापेक्षा जास्त सहधारक असल्यास अर्जदार शेतकऱ्यास प्राधिकृत करण्यात आलेले अधिकारपत्र, समितीचा ठराव व त्या अनुषंगाने वनक्षेत्र अधिकारी यांचा नाहरकत दाखला. तार कुंपण अनुदान योजनेसाठी अर्ज कोठे करावा? सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थी शेतकऱ्यांनी सर्व कागदपत्रासह प्रस्ताव विहित नमुन्यात संबंधित पंचायत समिती कार्यालयात सादर करावा.